तर आपण पाहतोय काही वेळाच पूर्वी आपण पुण्यातली एक बातमी पाहिली होती. भरधाव चारचाकी गाडीनं बारा जणांना उडवलं होतं आणि याच संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम आमच्यासोबत आहेत.
पण नेमकं काय घडलं असावं, कारण का अचानक गाडी आल्यानंतर कोणालाच कळलं नाही.
काय घडलं त्याच्यापेक्षा घडल्यानंतर ती जी मुलं होती किंवा जे काही जखमी होते त्यांना दवाखान्यात जास्त नेणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही ते बाकी कुठं काही न बघता आम्ही त्यांना घेतलं आणि सरळ हॉस्पिटलला त्यांना नेऊन ॲडमिट केलं.
तो मागच्या गल्लीमध्ये पण जोरात आला. त्याचं पहिलं पेरुगेटपाशी काहीतरी नॉर्मल झालं, त्याच्यानंतर ह्या गल्लीमध्ये पण त्यांनी रिव्हर्स घेऊन मागं एकाला उडवलं आणि तिथनं मग नंतर त्याच्या मागं काहीतरी त्याच्या तो टू व्हीलरवाला लागला, त्यानंतर तो इकडं आला, इकडं टर्न मारल्यानंतर त्याचा कंट्रोल सुटला आणि त्यांनी इथं जे स्टुडंट विद्यार्थी होते, सामान्य नागरिक होते त्यांना उडवलं.
खूप लागलंय का मुलांना? काय
हो, ब- भरपूर लागले आणि वाईट ह्याचंच वाटतं की जी मुलं आठ आठ दहा दहा वर्ष तयारी करतायत, उद्या त्यांची एक्झाम आहे, उद्या त्या मुलांचं काय? एखाद्याच्या अशा वायफट वागण्याने किंवा चुकीच्या वागण्याने त्या मुलांच्या भविष्य बरबाद व्हायची वेळ आली आहे. आणि म्हणजे आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की ती मुलं लवकरात लवकर बरी व्हावीत आणि त्यांना परत ही सरकारने त्यांना परीक्षा द्यायची संधी द्यावी.
पण सगळी वेळेवर मदत मिळाली का? कारण का तुम्ही सांगताय की आले
सामान्य नागरिकांनी त्यांना व्यवस्थित मदत केली. स्थानिक मुलं होती चौकातली, त्यांनी संतोष उभे अजून जे असतील यांनी गाडी बाजूला घेतली. जे सामान्य नागरिक होते स्थानिक घेतले त्यांनी लगेच त्यांना हॉस्पिटलला हरलं.
तर हलवलेलं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर हा सगळं दृश्य आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते गाडी जी आहे ती धडक मारल्यानंतरची सगळी दृश्य आहेत. अगदी विद्यार्थ्यांच्या चपला ज्या आहेत त्या अशा रीतीने
आपण पाहतोय पुण्यात भरधाव चारचाकी कारनं बारा जणांना उडवलं होतं.
झाल्याची माहिती सध्या मिळते. आणि चहाचे कप देखील पाहतोय आपण की चहाचे कप हातामध्ये असताना, चहा पीत असताना हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला पाहायला मिळतोय. आणि मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर हा सगळा वर्धेचं ठिकाण आहे, सदाशिव पेठ आहे, मेन वस्तीमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्यामुळेच आपण ह्या प्रत्यक्षदर्शींशी पुन्हा बातचीत करूयात. नेमकं किती वाजताची ही सगळी घटना?
साडेपाचच्या दरम्यान.
पण तुम्ही इथेच होतात, तुमचंच हॉटेल आहे.
आमचंच हॉटेल आहे.
साधारणतः किती मुलं त्यावेळेस या ठिकाणी चहा प्यायला?
दहा ते बारा जण थांबलेले होते. हा
आहेत तीन जण किरकोळ जखमी आहेत. नऊ हा त्याच्यामध्ये एक लेडीज होती, एक लेडीजच्या पूर्ण अंगावरतीच बोनेट होता. सात आठ लोकांनी गाडीला फ्रंट साईडला उचलून बाजूला काढला आणि मग त्या लेडीजला ओढून काढला.
तिला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं तेव्हा ती इंजुर होती, बेशुद्ध होती, कशी परिस्थिती?
पाय मोडलेला होता, उजवा पाय तिचा हलत नव्हता. स- तिला लोकांनी उचलून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. अ, तीन हॉस्पिटलमध्ये, एक एम डी एम हॉस्पिटलमध्ये काही गेलेत, ससून हॉस्पिटलमध्ये काही गेलेत.
काय तुम्ही सुद्धा या ठिकाणी होतात, काय नेमकं घडलं, तुम्हाला काय दिसलं?
लाईव्ह बघितलं डायरेक्ट. मी तिथं उभं होतो, तर गाडीवाला असा इकडं आला, डायरेक्ट उडवले आणि मी तिकडनं पळत पळत आलो, ती गाडी ओढली बाहेर. आम्ही म्हणजे मी एकटे नाही, पब्लिक पण होतं. आणि जेव्हा ओढली तेव्हा त्या गाडीचा हँडब्रेक आणि गिअर चावी काढून एकाने
तो पसार झाला का? तो मिळाला?
नाही नाही, पकडलं ना त्याला जागेवरती, चौकीमध्ये जमा केलं.
नाही नाही, पकडला आणि चौकीमध्ये जमा केला.
पोलिसांनी आले, पोलीस लगेच त्यांनी जमा केलं त्याला,
हो हो नाही, नागरिकांनीच चौकीला घेऊन गेले त्याला, पेरुगेटला घेऊन गेले.
पेरू गेटला घेऊन गेले.
हम्म.
अच्छा, पण पोलिसांनी आले, मदत पोलिसांनी केली लगेच, कसा प्रकार?
हो हो केली केली, पोलिसांनी लगेच मदत केली.
पोलिसांनी मदत केली.
हा संपूर्ण प्रकार
त्यांना नेल्यानंतर आम्ही आम्ही जेव्हा दवाखान्यात त्याला सगळ्या जखमींना नेलं तर तिथेही पोलीस वेळेवर पोहोचले. पोलिसांनी पोलिसांची कारवाई व्यवस्थित केली.
त्यांनी काय मद्यप्राशन केलेलं समजलं का काय असं वाटतंय काय? कारण काय एकदम बारा जणांना अशा मेन वस्तीमध्ये त्यांनी उडवलेलं पाहिजे.
मद्यप्राशन केलं होतं आणि गाडी त्याची नव्हती. गाडी जी होती गाडीचा मालक त्याचा मित्र होता. त्याचा मित्र कुठंतरी चहा पिण्यासाठी गेला होता आणि गाडीमध्ये गाणे ऐकत ते बसले होते. तो गाडी घेतला आणि इकडं निघून आला गाणे चालू करून. सोबत एक बाजूला मित्र होता. मग दारूच्या नशेमध्ये त्याचा कंट्रोल सुटला, इथं उडवला. त्याच्यानंतर तो गाडीच्या मालकाला कळल्यानंतर मालक आला पोलीस चौकीमध्ये आणि त्याला कळलं की माझीच गाडी होती आणि ह्यांनी उडवलंय असं.
पण मद्यप्राशन करूनच सगळा हा प्रकार घडलेला असं प्राथमिक
मेडिकल मेडिकल चेकअप करण्यासाठी त्याला ससून हॉस्पिटलला पोलिसांनी घेऊन गेलो.
तर आता आपण पाहतोय की हा सगळा गजबजलेला वस्ती असते. आपण आता जरी पाहिलं तरी हे सगळे एम पी सीचे विद्यार्थी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत आणि मध्यवस्तीमध्ये असा प्रकार घडल्यामुळे खळबळ जी आहे ती माजलेली पाहायला मिळते. आपण पुन्हा एकदा दाखवूयात की हेच ते हॉटेल आहे श्रीनाथ साई अमृततुल्य आणि या हॉटेलच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या सुमारास सायंकाळच्या सुमारास चहापानासाठी हे सगळे विद्यार्थी अभ्यासाच्या सगळ्या ताणतणावातून जे आहेत ते बाहेर येत असतात आणि त्यासाठी आलेले हे सगळे विद्यार्थी आणि त्यांच्यावरती असा प्रसंग जो आहे तो ओढवलेला पाहायला मिळतोय आणि त्याला जे आहे ते आता पोलीस घेऊन गेलेले आहेत. परंतु हा सगळा प्रकार जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मध्यवस्तीमध्ये घडल्यामुळे खळबळ जी आहे ती सगळ्यांकडून व्यक्त केली जाते. नेमका हा प्रकार कशामुळे घडला याच्यामध्ये कोण दोषी आहे आता पोलीस शोधतीलच, परंतु एम पी सी सारखे विद्यार्थी जे आहेत ते हजारो विद्यार्थी पुण्यामध्ये असतात आणि मध्यवस्तीमध्ये त्यांच्यावरती असा प्रकार घडला कारण का हा सगळ्या सदाशिव पेठेचा भाग आहे आणि या सगळ्या सदाशिव पेठेच्या भागामध्ये सगळे हे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी अभ्यास करत असतात, अभ्यासासाठी येत असतात आणि त्यांच्यावरती अशा प्रकारचा प्रसंग जो आहे तो ओढावलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खेद जो आहे तो व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आता यामध्ये जे जे जखमी आहेत जे जे जखमी आहेत त्यांना पुण्यातील संचेती रुग्णालय असेल किंवा मोडक रुग्णालय असेल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. पुण्यातील विश्रामबाग पोलिसांनी या ठिकाणी तात्काळ येत पेरुगेट पोलीस चौकीमध्ये या ज्या ड्रायव्हरला नागरिक घेऊन गेले होते त्यानंतर त्याची चौकशी जी आहे ती सुरू केल्याची माहिती समजते. ससून रुग्णालयामध्ये त्याचं मेडिकल करण्यासाठी त्याला घेऊन गेले असल्याची देखील माहिती समजते. कारण का जर का दारूच्या नशेमध्ये त्याने असा प्रकार केला असेल तर हे मोठ्या प्रमाणामध्ये मध्यवर्तीसाठी घातक आहे, नागरिकांसाठी घातक आहे. त्यामुळे आता पुणे पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण पुन्हा एकदा पाहूयात की ही सगळे दृश्य जे आहे ते आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं दृश्य दाखवतं की कशा प्रकारे हा सगळा अपघात जो आहे तो घडला असेल. या अपघातामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पुण्यातील एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण जे आहे ते काहीसं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का ज्या पद्धतीने हा अपघात घडलेला आहे, कारण का आपण पुन्हा एकदा दाखवूयात की हा सगळा सदाशिव पेठेतला मध्यवस्तीतला भाग आहे आणि या सगळ्या भागामध्ये विविध हॉटेल्स आहेत. विविध हॉटेल्सच्या माध्यमातून हे विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि अगदी इथून ती गाडी आल्याची माहिती समजते. कारण का आपण जरी पाहिलं तर ह्या सगळ्या सदाशिव पेठेतला मुख्य वर्दळीचा सगळा भाग आहे. कुठून आली काका गाडी?
इकडनं इथनं इथनं आली.
इथून आली, म्हणजे इथून टू व्हीलर येत होती, त्याला वाचवण्यासाठी म्हणून हा इकडे आला.
इथं सगळी गर्दी असते बघा रोज अशी. आणि इकडनं तो आला स्लो होता आणि त्याला कळलं नाही ब्रेक दाबायचा का ॲक्सिलेटर दाबायचा. त्याने ब्रेकच्या जागी ॲक्सिलेटर दाबला तर इथून एवढं स्पीडमध्ये घुसलं सगळं.
इथून स्पीडमधला हा अंतर जवळपास पन्नास साठ मीटरचं आहे. थोडं अंतर जरी असलं तरी जर का ब्रेक दाबाच्या ऐवजी ॲक्सिलेटर दाबला असेल तर वेगाने जर ती गाडी जर तिथे गेली असेल तर हा मोठा अपघात जो आहे तो घडलेला पाहायला मिळतोय. आणि यामध्ये बारा एम पी एस सीचे विद्यार्थी जे आहेत ते सध्याच्या घडीला जखमी असल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता या सगळ्यांवरती उपचार कशा पद्धतीने केले जात आहेत, या सगळ्यांच्या उपचारांवरती प्रतिसाद त्या सगळ्या रुग्णांकडून किंवा अपघातग्रस्तातून कसा मिळतोय आणि यामधली अधिक जी माहिती आहे ती आता पुणे पोलीस थोड्या वेळामध्ये देतील अशी अपेक्षा करूयात. सध्याच्या घडीला या ड्रायव्हरला जे आहे ते ससून रुग्णालयामध्ये घेऊन गेल्याची माहिती मिळते. त्यामुळे ससून रुग्णालयामध्ये मेडिकल केल्यानंतर हा ड्रायव्हरला पुन्हा एकदा विश्रामबागला आणतायत काही देखील आपल्याला पाहणं गरजेचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
तर आपण पाहतोय पुण्यातील भावे हायस्कूल जवळची ही घटना. खरं तर भरधाव कारनं चारचाकी गाडीनं बारा जणांना चिरडलेलं आहे. खरं तर या प्रकरणानं पुन्हा एकदा पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणाच्या आठवणी ताज्या केलेल्या आहेत. बारा विद्यार्थी होते आणि बारा जणाच जण हे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत. या बारा जणांना या भरधाव कारनं चिरडलेलं आहे, उडवलंय.